Brought to you by Tecno Camon 30 series.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाचा निकाल काही दिवसावर येऊन ठेपला आहे. मात्र परभणीत काय होणार हे जाणून घेण्यासाठी परभणीतले ज्येष्ठ पत्रकार काही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की परभणीचं चित्र कसं आणि काय राहील आणि या निवडणुकीत कोणते मुद्दे प्रकर्षाने जाणवले, याबाबत आपण धारासूरकरांना विचारू. धारासूरकर, या निवडणुकीत कोणते मुद्दे आणि काय राहील, कसं राहील या निवडणुकीत?
या लोकसभा मतदारसंघामध्ये यावर्षी यावेळी महायुतीचे mahadev jankar आणि महाविकास आघाडीचे sanjay jadhav यांच्यातली जी लढत राहिली ती अतिशय तुल्यबळ अशी लढत होती, यात काहीच वाद नाही. पहिल्या टप्प्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवारांनी एकमेकांवर टीका टिप्पणी केली, आरोप प्रत्यारोप केले, एकमेकांच्या अगदी व्यक्तिगत पातळीवर सुद्धा हे सगळं लढाई उतरलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे की जातीपातीचं राजकारण या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात झालं. विशेषतः OBC versus Maratha अशी ही लढत अतिशय खुलेआमपणे ग्रामीण पातळीपर्यंत ती चालली. त्याचं चित्रसुद्धा मतदानाच्या टप्प्यामध्ये तीव्रतेने जाणवलेलं आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये हे सगळं वळण येऊ नये याला जातीपातीचं असे प्रयत्न उमेदवारांनी केले खरे, परंतु सरळ सरळ मतांचं ध्रुवीकरण झालेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघामधलं चित्र, लढतीचं चित्र पूर्णतः बदललेलं होतं. आता 4 तारखेलाच स्पष्ट होईल की कोणी कोणावर कुरघोडी केली.
4 तारखेला कुणी कुणावर कुरघोडी केली हे जरी सांगत असले तरी या निवडणुकीत उमेदवाराचं चित्र आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं चित्र प्रकर्षाने कितपत त्याचा फायदा उमेदवाराला होईल?
Parbhani Lok Sabha मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार sanjay jadhav आणि महायुतीचे उमेदवार mahadev jankar या दोघांमध्ये ही लढत प्रामुख्याने झाली. मतविभागणीच्या दृष्टिकोनातून दोन्ही बाजूंनी प्रयत्न झालेले होते, काही उमेदवार उभे करण्यात आलेले होते, परंतु या मतविभागणीचा फारसा काही परिणाम झाला आहे असं वाटत नाही. निवडणुकीच्या सुरुवातीला स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा वाद निर्माण झाला होता. जानकर हे या मतदारसंघाशी संबंधित नाहीत असा प्रश्न खासदार जाधव यांनी उपस्थित केलेला होता. सुरुवातीला जरी स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा वाद निर्माण झाला तरीसुद्धा पुढे या वादाची तीव्रता तेवढी राहिली नाही, परंतु जातीच्या आधारे होणारी जी फाळणी आहे ती प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांना पाठिंबा देणारे जे जनाधार होते ते शेवटी जातीय ध्रुवीकरणाच्या माध्यमातून बदलले असं आपल्याला पाहायला मिळेल. महाविकास आघाडीचे उमेदवार sanjay jadhav यांच्या बाजूनं प्रामुख्याने मराठा मतांचं ध्रुवीकरण झालं. मराठा आणि मुस्लिम मतं यावेळी महाविकास आघाडीकडे गेली, मशाल या चिन्हाकडे गेली आणि जी OBC मतं आहेत parbhani Lok Sabha मतदारसंघातली, तर ती OBC मतं ही महादेव जानकर यांच्या बाजूने गेली. महादेव जानकर यांची निवडणूक निशाणी ही शिट्टी होती आणि नरेंद्र मोदींनी आत्तापर्यंत ज्या ज्या प्रचारसभा केल्या त्या सगळ्या प्रचारसभांमध्ये कमळाच्या चिन्हावर उभ्या असलेल्या उमेदवारांचा प्रचार केला, परंतु परभणीसारख्या ठिकाणी येऊन त्यांनी शिट्टीच्या उमेदवाराचा प्रचार केला. बऱ्याच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं असतं की जर जानकर यांची निवडणूक निशाणी कमळ असतं तर त्यांना अजून त्यांच्या मतांमध्ये वाढ झाली असती, परंतु स्वतः जानकर हे त्यांच्या त्यांच्या चिन्हावर ठाम होते. आता जानकरांना मोदींच्या लोकप्रियतेचा किंवा मोदींच्या प्रतिमेचा कितपत फायदा झाला हे त्यांना जी मतं मिळतील त्यावरून आपल्याला त्याचा अनुमान काढता येईल. परंतु जातीय ध्रुवीकरणाच्या या सगळ्या गणितामध्ये OBC मतांचा जो टक्का आहे तर तो टक्का जानकर यांच्या बाजूने गेला हे असं आपल्याला स्पष्टपणे सांगता येऊ शकतं.
OBC आणि मराठा या दोघा मतदारांचं विभाजन कसं होईल आणि याबद्दल तो येणारा उमेदवार कोण राहील असं तुम्हाला वाटतं?
या लोकसभा निवडणुकीत विकासाच्या प्रश्नावर लढवली गेली नाही, केवळ जातीयवाद करून ही निवडणूक लढवली गेली. आणि या निवडणुकीत जे मताचं OBC असो ओपन असो जे ध्रुवीकरण झालं ते अत्यंत खालच्या पातळीपर्यंत गेलेलं होतं. आणि या लोकसभे जेव्हा पंतप्रधान या ठिकाणी सभा घेतात आणि त्या सभेतही ते जे काही जातीच्या संदर्भात बोलतात, विकासाच्या संदर्भात त्यांनी एकही शब्द काढला नाही. त्यामुळं नरेंद्र मोदींची प्रतिमा या ठिकाणी आहे तेवढी चालली नाही.
नरेंद्र मोदी यांची प्रतिमा चालली नाही असं परभणीच्या पत्रकारांचं म्हणणं आहे. मात्र या निवडणुकीचा निकाल आता काही दिवसातच येऊन ठेपला आहे. Mumbai तकसाठी दिलीप माने, parbhani.